शारदीय नवरात्रोत्सवासाठी kolhapuraतील श्री अंबाबाई मंदिरात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत. वाढत्या गर्दीत भाविकांना पिण्याच्या पाण्याची कमतरता भासू नये यासाठी मंदिर प्रशासनानं विशेष सोय केली आहे. मंदिर परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी पिण्याच्या टाक्या, बाटली भरण्याचं केंद्र उपलब्ध करून देण्यात आलंय. दिवसभर दर्शनासाठी मोठा ओघ असला तरी भाविकांना पाण्याची अडचण होऊ नये याकडे मंदिर प्रशासनाचं काटेकोर लक्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबाबाई मंदिरात सुरक्षेसाठी कॅमेरे, ड्रोन तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध असल्यानं भाविकांना नवरात्राचा अनुभव अधिक सुखकर ठरत आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapuraत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.